अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे विशाखा सुभेदारचं काम. आणि तुम्ही कोण कुठले राजे हो, तुम्हाला माहीत नाही. एवढे तुम्ही तुमच्या संस्थानात बिझी असता आणि तुम्हाला काही गोष्टी बघायला वेळ नाही आणि तुम्हाला विशाखा सुभेदार नावाची ॲक्टर जी अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतलेली आहे ती तुम्हाला माहीत नसते. आता काय करायचं तुमच्या हुशारीचं आणि काय करायचं तुमच्या बुद्धीचं, तल्लक बुद्धीचं. जरा ग्रुपमधलं कोणी माणूस जरा बारीकसा चेंज झाला तेव्हा माझ्या लक्षात, तर मी वर्षाताईंना तेव्हा बोललो की वर्षाताई आपण एकदम तुम्ही अरबाज बिरबाज सोबत नका, तुम्ही एकट्या राहा, एकट्या खेळा, काय खेळायचं आहे ते. आमची मतं पटत नाहीत ना, पण तुम्हाला त्या माणसांची मतं कशी पटतात जे तुम्हाला किती घालून पाडून बोललेले आहेत तुमच्या करिअरवरनं, तुमच्या इंडिव्हिज्युअल वागण्यावरनं, तुमच्या बाकीच्या काय मुलांकडे येता आणि असं तसं, म्हणजे इतकं इतकं घाणघाण बोललेलं लोकांसोबत तुम्ही बसू कसे शकता आणि त्यांचे विचार तुम्हाला पटूच कसे शकतात, ह्याबद्दल मी त्यांना बोललो. पण त्यांचं एक म्हणणं होतं की आमचं वागणं त्यांना पटलं नाही, मग त्या बोलल्या पण नाहीत आमच्याशी कधी की बाबा तुम्ही जे वागताय ते मला पटत नाही, तर मी जाऊन अरबाजसोबत बसते, तर काहीतरी डिस्कशन झालं असतं. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, तुम्हाला जो कॉल घ्यायचा आहे तो घ्या, पण तुम्ही चूक करताय, तुम्हाला नंतर जाणवेल म्हटलं. आणि त्या म्हटलं की हां मी विचार करते, मी याचा विचार करते, असं त्यांनी मला सांगितलं आणि ते आता विचार करतायत, माहीत नाही. क्या महाराष्ट्राला माहिती आहे विशाखा सुभेदारचं काम. आणि तुम्ही कोण कुठले राजे हो, तुम्हाला माहीत नाही. एवढे तुम्ही तुमच्या संस्थानात बिझी असता आणि तुम्हाला काही गोष्टी बघायला वेळ नाही आणि तुम्हाला विशाखा सुभेदार नावाची ॲक्टर जी अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतलेली आहे ती तुम्हाला माहीत नसते. मग अशा वेळेस मग असं सारख्या हा मे बी ते कदाचित राष्ट्रपती होण्याच्या नादात ते सगळ्या गोष्टी बाकीच्या विसरले असतील, तर म्हणून मग त्यांना जाणीव करून दिले. छोटीशी ॲक्टर आहे पण त्यांना खूप लोकं ओळखतात म्हटलं, आणि त्यांच्या मतदारसंघातनं तुम्ही उभे होतात, तर आपण कुठल्या मतदारसंघात आहोत, उभे राहतोय आणि कुठल्या त्या मतदारसंघात कोण कोण ॲक्टर्स आहेत किंवा कोण कोण नाववाली माणसं आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातली, हे पण तुम्हाला माहीत नसतं आणि तुम्ही त्या क्षेत्रात जाऊन मतदारसंघात जाऊन उभे राहता. काय करायचं तुमच्या हुशारीचं आणि काय करायचं तुमच्या बुद्धीचं, तल्लक बुद्धीचं. मग तिथे गेल्याच्यानंतर निर्णय घेण्याची क्षमता, कारण तुम्ही नाही घेतलीत तर तुम्ही नोवेअर होता, मग तुमच्याबद्दल लोक विचार नाही करत. निर्णय घेतल्याच्या नंतर निर्णयांवर ठाम राहण्याची क्षमता, तुम्ही ठाम राहणं आणि तुमच्यात बदल होऊ न देणं, माणूस म्हणून तुमच्यामध्ये बदल होता कामा नये, ह्या गोष्टी मी तिथे शिकलो आणि त्या गोष्टी मी पुढे जाऊन माझ्या आयुष्यात नक्की पाळणार आहे.